नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सकाळ सकाळ नवीन दिवसाची नवीन अशी मस्त सुरुवात झालेली आहे आणि सकाळ सकाळच मी व्हिडिओला सुरुवात केली. तर काल एका ताईची कमेंट होती की तुझा मेन दरवाजा आहे ना खूप छान आहे, तर मला तो जवळून दाखव जरा. तर तो मी तुम्हाला जवळून दाखवते, चला. तर दरवाजाला सूर्यभगवानांची अशी म्हणजे प्रतिमा लावलेली मी तांब्याची. तर याचं काय महत्त्व आहे हे स सुद्धा आपला म्हणजे आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर हे मी असं मेन डोरला लावलेलं आहे. तर माझा घराचा दरवाजा आहे ना पूर्वमुखी आहे. पूर्वमुखी जरी नसला ना तुमचा दरवाजा तरी पण तुम्ही म्हणजे पूर्वमुखी जी भिंत आहे ना त्या भिंतीला आतून लावू शकता, दुसरीकडे जरी तुमचा दरवाजा असला तरी पण. तर पूर्वमुखी माझा दरवाजा आहे त्यामुळे मी असं दरवाजा लावलेला आहे. हे बघा, तर पूर्ण मी पाठीमागच्या कॅमेऱ्यात तुम्हाला व्यवस्थित दाखवते आता. तर मंडळी तुम्ही बघू शकता अशी डिझाईन आहे आपल्या दरवाजावरती. तर ही चौ ही चौकट आहे ना, चौकट सुद्धा सागाचीच आहे आणि दरवाजा सुद्धा सागाचाच आहे. तर अशी मस्त डिझाईन आहे त्यावरती. तर ही सगळी चौकट सागाचीच आहे ना, तर आपला उंबरठा सुद्धा सागाचाच आहे. तर असं मी हळदीचं लेपन करत असते आपल्या. तर हे बघा असा आहे दरवाजा आपला. तर चौकट आपली सागाचीच आहे त्यामुळे ती आहे नऊ हजाराची आणि हा दरवाजा आहे सागाचा सोळा हजार रुपयाचा. आणि चौकटीला आणि दरवाजाला आपल्याला पॉलिश करायला लागलेत चौदा हजार रुपये. तर त्याची पॉलिश पण वेगळीच असते, दोन तीन लेअर द्यावा लागतात त्या पॉलिशला. त्यामुळे काय होतं, जो म्हणजे चमक मारतोय ना आपला दरवाजा, तर असा चमक मारतो त्या पॉलिशमुळं. तर त्याला असं ते लोक आहेत ना असं घासतात एकदम दोन तीन वेळा चांगलं आणि असं चमकवतात. आणि सागाच्या दरवाजाचं मेन म्हणजे काय असतं किंवा सागाचं तुम्ही काही घ्या, तर ज्या अशा फिगर आहेत ना तुम्ही बघू शकता, या अशा लाईनी असतात बघा, ही फिगर असतात लाकडाच्या, तर त्या व्यवस्थित दिसल्या पाहिजे. तर तो असा ट्रान्सफर म्हणजे व्हिजिबल कलर का काय असतो त्यांचा तो वेगळाच, तर तो देते. त्यामुळे ते काय होतं त्यांनी ना ह्या फिगर अशा दिसतात ना सागाच्या, ते व्यवस्थित दिसतात आणि एकदम आपला दरवाजा आहे ना असा चमक मारतो. तर तुम्हाला दरवाजा दाखवला मी आणि आतमध्ये दाखवते फौजी साहेबांचं काय बघ करा बघा करामत चालू आहे. तर हे बघा असा राडा करून ठेवतात, सगळ्या हॉलमध्ये राडा करतात आणि मग मला ते उचलावं लागतं. तर त्यांचं गार्डनचं काम काहीतरी करतात, भरपूर हवा चालू आहे ना वरती टेरेसवरती, त्याच्यामुळे त्यांचं आज घरातच काम चालू आहे. तर हे बघा ह्या बाटल्या कापल्यात अशा.
अशा कापल्यात, दोन दोन लिटरच्या बाटल्या आणल्यात कुठून भंगारातून आणि कापून त्याला असा कलर चालू आहे, तुम्ही बघू शकता. असा यांचा राडा बघा इथं. तर काही कलर दिलाय त्यांनी बाटल्यांना आणि काही देतात अजून. तर सगळ्या घरामध्ये कलरचा वास सोडलाय. हे बघा इकडं शोल्डर मशीन, त्यानंतर बघा आता हे कटर, काय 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 असं घेऊन बसत आहेत. तर बऱ्याचशा ताईंच्या माझ्या म्हणजे कमेंट पण आल्या की फौजी माणसांना काही म्हणजे जागेवर चैन नाही पडत, तर तसंच आहे, त्यांना अजिबात झोप पण कमीच असती आणि त्यानंतर ते स्वतः स्वतः आराम नाही करत आणि दुसऱ्यांना पण नाही करून देत, हाय ना हो?
हा का?
मग <laughs> हा का?
काम कोण केलं?
आम्हाला ब काय घरातलं काम काही कमी राहतं का?
मग मी कुठं म्हणलो तुम्ही असतो?
हम्म.
आम्ही तुम्हाला काही म्हणलो का तुम्ही करा म्हणून?
आता पण एवढा राडा करून ठेवला, परत एवढं करत बसायचं तुम्हाला.
आम्ही काम करतो, तुम्ही राडा उचला.
हा ना.
मग
हम्म. तर माझी देवपूजा झाली आणि तुळशीला मी तुळशीची पूजा करून आले, ताट इथंच ठेवले, बसले होते फौजी साहेबांजवळ थोडंसं. तर हे बघा मुलांनी आंघोळ केली, टावली तर टाकलाय. आणि हे बघा फौजी साहेबांनी काहीतरी बाटली पुसायला कपडा घेतला होता, असं पूर्ण घर गच्च भरून ठेवतात आणि मग ते आवरत बसावं लागतंय असे.
कपडा दिवस तेवढा
देऊच का? धरा. हम्म. तोच कपडा एक वापरा, परत कपडा देणार नाही बरं का मी.
त्यालाच खराब करतो.
हम्म, परत दुसरा कपडा नाही देणार मी, परत खराब करतात. तर असे. आणि फौजी साहेबांनी काल हे बघा तुम्हाला आणले, दाखवते झाडांसाठी आपल्या असं. हे बघा म्हणजे पाणी घालायला झाडांना. तर काय होतं आता नवीन जे छोटे छोटे झाडं लावलेले आहेत ना, तर त्यांना असं मगाने पाणी म्हणजे घालता येत नाही, ते असं म्हणजे ते जे नवीन नवीन कोंब आलेले असतात ना, तर ते तुटले जातात. त्यामुळं असं थोडंसं झारे आणलंय त्यांनी, म्हणजे आपल्या झाडांना पाणी देण्यासाठी. तर असं आणलंय, बरंच मोठं आहे. आणि काय होतं असे छोटे छोटे छिद्र आहेत ना, याने असं म्हणजे पाऊस जसं पडतो ना हलका, तसं पावसासारखं पाणी आपल्याला झाडांना देता येतं. तर त्यांना म्हणलं होतं घेऊन या एक, तर ते आलेत आता घेऊन. हे बघा मस्त आहे, अजून प्लास्टिकमधून म्हणजे काढलं पण नाही.
आणि हे बघा हा वेल आहे ना, मी इथं क्लिपा लावल्या होत्या, इतका छान पॅक पकडला होता ना यांनी, पण इतकं वारं सुटलं ना काल, तर हे बघा सगळं हे खाली पडलंय आता. हे बघा इथपर्यंत चिपकवलं होतं चांगलं मी, आणि आता एक क्लिपा निघून आल्या, तेवढं अर्ध निघलंय.
मग आता त्यांना सांगा घेऊन या म्हणून.
हे बघा किती छान म्हणजे मुळ्या फुटलेल्या आहेत याला. पण हे फरची आहे ना, त्याच्यामुळे फरचीला काही चिपकत नाही असं.
त्यांना कॉल.
तर मी आता याची कटिंग करते आणि दुसरीकडे याला लावून देते, काय करणार आहे. तर छान झालं होतं, पण आता कटिंग करावं लागेल याची. आणि क्लिपा इथपर्यंत हे बघा अशा लावलेले आहेत, पण इतकं वारं होतं ना काल, तर वाऱ्यामुळे हे निघून आले आता. आणि पान तर तुम्हाला दाखवते किती मोठाले पान आहे, तुम्ही बघू शकता. असा मनी प्लांट आहे, हा वेगळ्या प्रकारचा आहे. तर मोठाले पान आहेत, इतके फ्रेश आहेत ना. हे बघा, तर याची कटिंग करून मी लावते आता मस्त, कारण पटकन रोपण ते, कारण याला बघा तुम्ही आता किती मुळ्या आहेत, अशा मुळ्या फुटलेल्या आहेत, रोपून जाईन ते पटकन. तर वेगळ्याच प्रकारचा मनी प्लांट आहे हो, त्याच्यामुळं भिंत पटकन कवर करतो तो. तर असा खाली पडलाय आता, त्याला मी डायरेक्ट म्हणजे इथूनच कापीते आणि त्याला त्याचे कटिंग वेगवेगळ्या लावून देते. आणि इथून तुम्ही बघू शकता इथे आहे ना भिंतीला कसं पकडलं यांनी. आता इथून कट केला ना मग इथून फुटन आणि ते इकडं मग भिंतीवर जाईन आणि इकडलं बाकीचं काढून दुसरीकडं कटिंग लावून देते. तर बघा आपल्या पास्ता गुलाबाला किती छान फुलं आलेत आणि कळ्या पण भरपूर आल्यात. तर हे बघा काल मी दोन फुलं तोडले होते देवासाठी आणि त्यानंतर अजून आज दोन उमललेत, असे चार फुलं येतं. आणि त्यानंतर हे बघा अजून एक इथे एक कळी आहे आणि इथे पण एक कळी आहे आणि इथं किती छान फुटलंय. तर अशी कटिंग केली ना मस्त फुटतात. तर असं बघितलं किती भारी वाटतात बघा ही फुलं. तर याला पास्ता गुलाब बोलतात. म्हणजे एक फुल असं जर झाडा झाडाला ठेवलं ना आपण नऊ दहा दिवस आरामशीर हे फुल राहतं. आणि हे बघा बाहेर आल्यानंतर मी बघितलं ना तर मिरच्यांना किती मिरच्या आल्यात तुम्ही बघू शकता, इतक्या मिरच्या आल्यात, सगळं झाड आहे ना मिरच्यांनीच भरून गेले. हे बघा मिरच्या किती मिरच्या आहेत इकडनं पण. हे बघा असं म्हणजे बाजारातून आपल्याला मस्त मिळतं, पण घरच्या झाडाला थोडंसं आपण पाहिलं ना असं खूप भारी वाटतं. इतकी मोठी मिरची आहे ना याची. हे बघा मस्त हिरव्यागार मिरच्या आल्यात. तर मंडळी फौजी साहेब करतात टेरेसवरती आपल्या गार्डनमध्ये काम आणि मी चालले त्यांना नाश्ता घेऊन. तर म्हटलं दोघांनी पण नाश्ता संगच करावा टेरेसवरती.
तर पोहे बनवलेत मस्त मी आज. आणि हे बघा तांब्या पण पाण्याचा. तर त्यांना नाश्ता खाऊ घाला म्हणलं आणि मी पण नाश्ता नाही केला, मुलांनी केला खाली, आम्ही दोघं वरती संगच कर करावं म्हणलं. तर हे बघा काही ना काही चालूच आहे. आता दिसतंय का? हे बघा, हे बघा काही ना काही यांचं खुटरुटू चालूच राहतं. धर दाद्या.
काय नाश्ता काय?
होय, नाश्ता तर करून घ्या.
अरे वा, चल चला चार पाच चला तिकडे.
तिकडे यायचं. ते मशीन बंद केलं का?
मशीन बंद करीत ना. हा बस.
पाणी सांडू नका. तर आम्ही करतो दोघं नाश्ता आता. तर तुम्ही आपला हा नजारा बघा, किती छान वातावरण झालंय, खूप मस्त वाटत. तर आता बाहेरून मी घरामध्ये आले आणि म्हणलं स्वयंपाक करून घ्यावा. तर शेवग्याच्या शेंगा शेवाळे काकांनी आणल्या होत्या त्या दिवशी, फ्रीजमध्ये तशाच होत्या. आता शेवग्याच्या शेंगा मी घातल्या शिजायला पाण्यामध्ये, स्वच्छ धुतल्यात आणि सोलल्यात पण. थोडीशी हळद घालते आणि थोडंसं मीठ, म्हणजे शेंगांना चव छान येते. तर आता यांना शिजवून घेते, हे शिजते तोपर्यंत बाकीची तयारी करते वाटणाची बिटणाची. तर म्हणलं तोपर्यंत पीठ चाळून घ्यावा. तर गव्हाचं पीठ मी दोन तीन पायल्या असं एकदम दळून आणते आणि चाळून ठेवत असते. तर दोन तीन दिवस झाले हे दळून आणलेलं, अजून चाळलंच नव्हतं, म्हणलं चाळून घ्यावा. तर बाहेर आले मी पीठ चाळायसाठी. मग तर मी भाजीला वाटण काढलं आणि वाटण काढून ठेवल्यानंतर शेंगा अजून अर्धकच्च्याच होत्या. तर असं गव्हाचं पीठ आपण बारीक चाळणीने चाळतो ना, तर त्याच्यामध्ये ना पीठ चाळताना हे बघा मी असं टाकते, ते दहा दहा रुपयाचे दोन असे कॉईन टाकते, म्हणजे काय होतं पीठ पटकन चाळलं जातं असं, नाहीतर मग कवर पण ते खाली गळत नाही. तर आता हे ना दोन अडीच पायल्याचा डबा आहे मोठा, तर हाच घेतलाय मी चाळायला, म्हणजे पिठाला याच्यातच चाळते डायरेक्ट. तीन पायल्या गहू दळून आणले ते एकदम, म्हणजे काय होतं एकदम असं चाळून ठेवलं ना घरामध्ये पीठ होत नाही, असं करत असते मी. पण मध्ये मध्ये संपलं ना मग, नाहीतर मग घाई गडबडीमध्ये आपलं घरी घरातून चाळावं लागत. असं चाळून काढून घ्यायचं. आणि हे बघा हे परत असे कॉईन टाकून द्यायचे. किती गळते पटपट हे असं चाळून घेते मी आता सगळं पीठ. तर हे गहू आणले तीन पायल्या दळून आणि ज्वारी मी आजुलीभरच आणले दळून, नाही तर काय होतं जास्त जर ज्वारी दळून आणली ना, ज्वारी बाजरी त्याची असं जास्त दिवसाचं पीठ झालं का चिकनाई कमी होती आणि मग पीठ म्हणजे भाकरच चांगली येत नाही त्यांनी, त्याच्यामुळं. तर आता एवढं मी चाळून घेते. तर इतकी हवा सुटलेली आहे ना, तिकडून अशी हवा येते अशी जाती, तिकडे थोडीशी हवा कमी लागती, त्यामुळे मी इथं बसले. आणि वरती टेरेस वरती सकाळी काम करत होते ना फौजी साहेबांच्या बरोबर, त्याच्यामुळे मी जॅकेट घातले अंगामध्ये, अजून काढलंच नाही कारण वातावरण लय खराब आहे, लयच आभाळ आलंय. आता हे बघा शेवग्याच्या शेंगा आपल्या शिजल्यात मस्त. आणि मी आता याच्यामध्ये थोडंसं तेल घेतलंय आणि मुलाला म्हणलं की कांदा थोडा थोडा असा म्हणजे लांब लांब मोठाला काप, तो काय थोडासा भाजायचा आहे आणि आपल्याला वाटायचा आहे वाटणामध्ये. तर त्यांनी ना एकदम असं बारीक बारीक कापलाय. आता तसंच भाजते मी. आणि त्याला म्हणलं दोनच कांदे काप, त्यांनी असे मीडियम साईजचे चार कांदे कापले बघा आता. तर आता मी थोडंसं परतते याला, थोडंसं काढून ठेवते आणि थोडंसं वाटणामध्ये वाटते. आता इथे वाटण काय काय घेतलं मी तुम्हाला दाखवते. कांदा घेतलाय, तर कांदा दोनच कांदे लागतात, तर अर्धा कांदा मी आता म्हणजे फोडणीला ठेवन आणि अर्धाच कांदा वाटणामध्ये घेण्याचा. तर कांदा परतून घेते थोडासा. त्यानंतर हे बघा थोडीशी कोथिंबीर, हिरव्या मिरच्या बारीक बारीक तीन चार येतं आणि थोडंसं खोबरं. असं मी काय करणार आता हे कच्चंच वाटून फोडणीला टाकन नंतर. तर हे फोडणीसाठी कच्चंच घेतलंय मी. आणि भाजण्यासाठी हे बघा एवढं घेतलंय. तर लसण चमचाभर धने, चमचाभर हवरी आणि शेंगदाणे घेतले दोन चमचे आणि थोडंसं खोबरं घेतलंय तर भाजून वाटण्यासाठी. तर बाजरीच्या भाकरीसंग चुरून खाण्यासाठी भा भाजी करायची ना तर थोडीशी जास्तीची करायची, त्याच्यामुळे मी इथं दोन चमचे शेंगदाणे घेतलेत, नाहीतर मग एकच चमचा घेतला असता, थोडंसं घट्टसर करायचं असतं तर. आणि खोबरं घेतले, तर एवढं मला भाजून घ्यायचंय आता. आधी आता कांदा मी थोडासा हलका म्हणजे ट्रान्सफर दिसूपर्यंत परतून घेते. तर बघा आता कांदा थोडासा ब्राऊन व्हायला लागलाय, मी घेते याला काढून. अगदी थोडंसं कांदा काढून घेतल्यानंतर आणि याच्यामध्ये टाकते थोडंसं खोबरं भाजून घेते आणि यामध्येच शेंगदाणे पण भाजते. म्हणजे थोडंसं तेल आहे ना, ते तेलामुळे काय होईल, शेंगदाणे पटकन भाजले जातील. आता बघा हे थोडंसं भाजत आलंय. आता याच्यामध्ये घालते मी धने. आता धने पण थोडेसे ब्राऊन व्हायला लागलेत, कारण धने मी नंतर का टाकले, कारण ते ना असे तळायला बसतात ना, तर ते पटकन भाजले जातात आपले शेंगदाणे आणि खोबरं भाजल्यानंतर. आता धने थोडेसे भाजत आले की लगेच मी चमचाभर हवरी घातली. आता तीळ पण थोडेसे भाजत आले की यामध्ये घालते थोडासा लसण. मी दोन लसणाच्या कांड्या मी सोलून घेतल्या होत्या, तर याच्यामध्ये अगदी थोडा घालते मी. हे बघा याच्यात थोडंसं घातलंय कच्चं वाटण्यासाठी फोडणीला.
तर बघा आता मस्त भाजून झाले. आता मी थोडासा कांदा फोडणीला ठेवलाय, कारण वाटणं वाटणामध्ये सगळं घातलं ना तर जास्त होईल, तर जास्त आहे कांदा, त्याच्यामुळे मी अर्धा याच्यामध्ये वाटणामध्ये वाटणार आहे, अर्धा फोडणीला ठेवणार आहे. तर हे मी आता इथं काढून घेते या कांद्यावरती. स्टॉप स्टॉप. तर हे कच्चं मी आधी आता वाटून घेते. अगदी थोडंसं दोन चार तुकडे खोबऱ्याचे, लसण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर यामध्ये घालते थोडंसं तेल. आणि आता हे आपण लसण, खोबरं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर वाटून घेतलेलं टाकते. ते थोडंसं परत ते मंद गॅसवरती, तोपर्यंत मी हे वाटून घेते.
ढेर नको दाखवतो खिंडाच्या मागं.
मस्त परतून घेतलं मी आता. तर बघा आता याच्यामध्ये मी मसाले घालते गॅस कमी करून. तर याच्यामध्ये धने घातलेले आहेत मी वाटणामध्ये, त्यामुळं असं मसाले आपण नुसतं लाल मिर्च पावडर आणि थोडासा कांदा लसूण मसाला घातला तरी पुरे होतो. तर मी एक दीड चमचा, छोटा चमचा एकदम एक दीड चमचा लाल मिर्च पावडर टाकली आणि दीड चमचा कांदा लसूण मसाला, गरम मसाला, थोडीशी हळद. आता याला परतून घेते मी, म्हणजे याच्यात परतलं ना थोडंसं मसाले काय होतं तरी छान येते. आता एक परतले बघा, आणि हे वाटण मी आता वाटून घेतलं, तुम्ही बघू शकता असं एकदम बारीक वाटून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालत त्याच्यात परतून घेते मी थोडंसं. स्टॉप. तर हे बघा किती छान तरी यायला लागली याला. आणि आपण हिरव्या मिरच्या घातल्या होत्या ना दोन चार बारीक बारीक वाटणामध्ये म्हणजे फोडणीमध्ये, तर त्यामुळं मी मसाले थोडे थोडे कमीच घातले. जसं तिखट लागतं तसं आपण मसाले जास्त कमी करू शकतो, तर आम्हाला जास्त तिखट नाही लागत, मीडियमच लागतं, त्याच्यामुळे मी थोडंसं लाल मिर्च पावडर, कांदा लसूण मसाला कमीच घातलाय. तर बघा आता मसाला छान परतलाय तेल सुटेपर्यंत, आणि त्याच्यात धने टाकलेत ना मी वाटणामध्ये, इतका छान वास येतोय ना वाटणाचा. आता हे मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी घालते मी याच्यामध्ये, आणि थोडंसं आणि थोडंसं शेंगाचं पाणी घातलं. आता वाटणाला एक उकळी येऊन देते मी, आणि मग बाकीच्या शेंगा टाकते याच्यामध्ये.
हां.
तर बघा आता मसाल्याला उकळी आली, हे बघा मसाल्याला मस्त उकळी आली. आता बाकीच्या शेंगा मी याच्यात टाकून देते.
तर किती रस्सा लागतोय ना आपल्याला त्यानुसार आपण रस्सा बनवायचा. मला थोडासा भाकरी म्हणजे बाजरीच्या भाकरीबरोबर बनवायचा ना, त्यामुळे मी थोडासा जास्तीचाच केला आहे. आणि शेंगा शिजायला घातल्या ना मी आधी, त्याच्यामध्ये एक बटाटा शिजायला घातला ना कापून, तर भाजीला चव अजून येते. पण माझ्याकडे बटाटाच नव्हता, त्याच्यामुळे मी बटाटा टाकलाच नाही, शेंगा जास्त होत्या, मग मी फक्त शेंगाच घातल्या, तुम्ही बघू शकता. तर आपलं टेरेस किचन गार्डनचं जे लोखंडाचं छत आहे ना बनवायसाठी शेवळे काका आले होते ना, तर त्यांनी एवढ्या शेंगा आणल्या, तुम्ही बघू शकता इतक्या शेंगा होत्या ना आणि खूप भारी होत्या. तर मग म्हणलं मस्त भाजी करावा आता याची, तर त्याचीच भाजी केली मी. आता याला थोडंसं उकळी येऊन देते. तर लाल मिर्च पावडर मी जास्त नाही वापरली आणि हिरव्या मिरच्या पण अगदी कवळ्या कवळ्या दोन चारच वापरल्यात, कारण ना जास्त मसाल्याचं जमतच नाही, पित्त व्हायला लागले फौजी साहेबांना जरा, त्यामुळे थोडंसं मसाले कमी वापरले, त्यामुळे तरी पण थोडीशी कमीच येईल, म्हणलं काय हरकत नाही, तरी नाही आली तरी चालेल, पण आपल्याला म्हणजे म्हणजे त्रास नाही झाला पाहिजे. तर शेंगा शिजायला मी ना थोडंसं मीठ घातलं होतं, म्हणजे चांगलं बरंच घातलं होतं, त्यामुळे चेक करूनच मीठ घालते मी. आता थोडंसं अळणी वाटतंय मग थोडंसं घालून देते. मी आता उकळायला इकडे ठेवते आणि भाकरी करून घेते. तर वातावरण खराब आहे ना, तर फौजी साहेब बोलले की बाजरीच्याच भाकरी कर, तर मग मी बाजरीच्या भाकरी करून घेते आता. आणि ही कोथिंबीर आहे ना थोडीशी कापून वरतून टाकून देते. तर हे बघा आता उकळी यायला लागली भाजीला आणि मी भाकरीसाठी तवा ठेवते. तर हा भाकरीचा वेगळा तवा आहे, कारण असं भाकरीचे बिबी वाटतेत ना याला, कधी कधी अशी लागते ना भाकर, तर हे बिबी वाट लागले ना तव्याला, हे निघतच नाही पटकन. तर त्यामुळे मी बा भाकरीचा वेगळा केलाय आणि चपात्याचा वेगळा केलाय. आता भाकरीचा पण चपात्याचा पण एकच करायचं म्हणलं ना दोन्ही पण, मग काय होतं ते बिबे तसेच वाट दिसतेत आणि मग ते आपल्याला वाटतं की तवा निघलाच नाही असे. तर मी आता याच्या भाकरी टाकून घेते आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आली याला. तर काळ्या मसाल्याचं भाजी शेवग्या शेंगाची खूप भारी होती, पण काळ्या मसाल्याच्या भाजीने सुद्धा पित्त जास्त होतं ना, त्याच्यामुळे मग मी अशा प्रकारची केली, तर खूप चवदार लागते बरं का. तर ताईंनो अशी भाजी नक्की ट्राय करा, खूप छान होती, बाजरीच्या भाकरीबरोबर तर खूप भारी लागते. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करत जा ताईंनो, आणि चॅनलवर जर नवीन असाल ना तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.